मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. तर या लाभासाठी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा लाभ मिळालेला आहे मला आणि त्यासाठी मी भाऊंचे आभार मानते आणि ही योजना काढली त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद करते. आणि या पैशातून मी छानशी साडी घेणार राखीसाठी <laughs> आणि भाऊला राखी बांधायला खरं नक्की जाणार मी मुंबईला. <laughs>
प्रत्येकच महिला ह्या सर्व्हिसवाल्या नसतात आणि मग प्रत्येक महिलेला आपल्या भावाकडे, वडिलाकडे किंवा आपल्या पतीकडे छोट्या छोट्या गरजा पूर्ण करण्यासाठी हात म्हणजे पसरवावा लागतो किंवा मागणी करावी लागते. आणि अशा वेळेस मागणी करूनही प्रत्येकच पुरुष किंवा प्रत्येकच वडील म्हणा किंवा पती म्हणा किंवा भाऊ म्हणा, प्रत्येकांनाच त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी लागेल तेवढा पैसा देत नाही. त्यांच्यासाठी ही योजना खूपच सुंदर आणि खूप चांगली आहे.
15 ऑगस्ट या दिवशी मला माझ्या अकाउंटला 3000 रुपये पडले म्हणून हा मेसेज पण आला. त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांचे खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करते. रक्षाबंधनच्या अगोदरच त्यांनी आम्हाला हे लाभ दिला आहे, ते त्यांचे लाभ दिला आणि आम्हाला पैसे पण आमच्या अकाउंटला आलेले आहेत. त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करते आणि ही योजना अशीच पुढे चालू ठेवावं.